इकडे कसं आहे, तुम्हाला जेवणापासून भाकरीपासून वेगवेगळे जेवणाचे आयटम्स मिळतात. वीस रुपयामध्ये किती येतात? आठ पीस. काय रे चायनीज खाताय? मजा आहे ना, भिजून यायचं आणि पटकन चायनीज खायचं गरमागरम. आहे काय? ठीक आहे ना? हो, कसं आहे मका? पंचवीस रुपये. पंचवीस रुपये.
कांदा भजी, पॅटीस, बटाटा भजी.
एक एकदम फ्रेश आणि एकदम गरमागरम. होय, काय आहे स्पेशल?
इडली, इडली सांबार.
इडली सांबार. अरे वा. जर मंडळी तुम्हाला कधी हा एक्सपिरियन्स करायचा आहे तर अशा शर्यतीकडे यावं लागेल आणि मस्तपैकी फास्ट फूडवरती ताव मारावा लागेल.
घरपुडे
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तरी स्पेशली ट्रेंड काय चालू आहे तर बैल नांगरणी स्पर्धेचा.
राणा आणि पठाणची जोडी सीमारेषेवर आली. चला सहा नंबरला अर्णव सचिन हरेकर तुरळ जोडी पुढे घ्या.
तर सध्या कसं आहे, सगळीकडेच तुम्ही कुठेही गेलात ना भात लावणी झालेली आहे, शेताची कामं उरकलेली आहेत आणि आता कसं आहे बैल मोकळे असतात.
सात नंबरला आदिश हर्षद इंदुलकर हेमणी, आठ नंबरला शांताराम मोर्डेकर तुंब, नऊ नंबरला समीर जटार ओझरखोल, दहा नंबरला दुर्विका दळवी कोकरे जोड्या तयार ठेवा.
तर गावाकडे कसं आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तरी ह्या बैल नांगरणीच्या शर्यती घेतल्या जातात. बरं, बैल नांगरणीच्या शर्यती तर आपण यूट्यूबला काही आपण टाकू शकत नाही, कारण यूट्यूबच्या गाईडलाईनच्या हिशोबाने ते खरं तर विरुद्ध आहे, त्याच्यामुळे आपण ते टाकत नाही. पण तुम्ही अशा ठिकाणी जाल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच एक वेगळे पण अनुभवत आहेत.
अनन्या प्रवीण महाडिक महाडिक त्याप्रमाणे संपर्क करायचा आहे आणि स्वराज गुरव समालोचन कक्षाकडे आपण संपर्क करायचा आहे.
आज आपण आहे ना गोळवलीमध्ये असणाऱ्या हौशी कलाकार नमन मंडळाने ठेवलेल्या शर्यतीकडे आलो होतो. आता इथे पाहिलं की मुंबईला कसं स्ट्रीट फूड असतं, गावाकडे जसं तसं पाहायला मिळत नाही, तसंच या ठिकाणी आहे ना शर्यतीकडे गेलात ना की तुम्हाला स्ट्रीट फूड असं एक्सपिरियन्स करता येतं. तर आता तुम्हाला मी तिकडे घेऊन जातो आणि एक छोटीशी टूर देतो.
जोडी बघ, दोघांची जोडी अतिशय जबरदस्त जोडी.
मस्तपैकी रांगेत दुकानं लागले स्ट्रीट फूडची आणि तिथे आपण आज मस्तपैकी ताव मारणार आहोत आणि तुम्हाला देखील दाखवणार आहोत की कोणत्या कोणत्या पद्धतीचं हे स्ट्रीट फूड आपल्याला गावाकडे या शर्यती दरम्यान खायला मिळतं.
यानंतरची जोडी आहे अर्णव सचिन हरेकर. मित्रांनो, तुरळची जोडी जो रुपेश किंजळकर जोडी हाकत असतो, या जोडीचा नाद करायचा ना. आतापर्यंत जेवढी मैदानं झाली त्या प्रत्येक मैदानावर
तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, इकडे मस्तपैकी मोठी स्पर्धा आहे आणि गावाकडे गर्दी बघा.
या जोडीवर आतापर्यंत फक्त आणि फक्त रामू हुमणेसारखा एकच ड्रायव्हर टिकला.
आपल्याला निखिल भेटलाय, कोकण डायरी म्हणून त्याचं चॅनल आहे. बैलगाड्या शर्यतीचे किंवा नांगरणी स्पर्धेचे व्हिडिओ तुम्ही त्याच्या चॅनलला बघू शकता. अजून आपला अस्सल संगमेश्वरी आहे आणि कोकण बुगालेत यांच्या चॅनलवरती सगळ्याच बघू शकता.
इंदुलकरांच्या या जोडीसाठी
चला आपण आता ना पहिलंच दुकान आहे, जे आयोजक आहेत आमचे मनोहर साहेब किंजळकर, त्यांचं इथे स्टॉल काय मिळतं
विहान जाधवच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे. बघूया या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक करतो का बघूया.
म्हणजे इकडे आहे ना गरमागरम वडापाव आहेत. म्हणजे पहिल्यांदाच आले आले आपल्या महाराष्ट्राची ओळख असणारा वडापाव, ते पण असं थंड वातावरण आहे. शर्यत इकडे भिजायचं. जे कोणी बैलगाडा शर्यतीमध्ये किंवा नांगरणी स्पर्धेमध्ये जे जोड्या पळवतात ते जॅकी स्पेशली ओले असतात, तर मध्येच काहीतरी विसावा घेऊन थोडासा नाश्ता वगैरे करतात. इकडे कसं आहे, तुम्हाला जेवणापासून भाकरीपासून वेगवेगळे जेवणाचे आयटम्स मिळतात, पण इथे वडापाव आहे. सो वडापाव कसा बजेटमध्ये असतो, तो चटकन खाता येतो. आता इथे वडापाव मेकिंग चाललंय, हे बघा वडापाव खातायत. इकडे वडापाव बनवणं चाललंय. बघा भाजी संपली काय? संपत आली आहे.
हा मागचे ड्रायव्हर आहे विहान जाधव, ज्याला गुलाल किंग म्हणून म्हटलं जातं.
हा हा बघा इकडे मस्त छानपैकी गरमागरम वडापाव आहे.
विहान आणि छोट्या दोघे सख्खे बंधू आहेत,
ते चटणी लावणं चाललंय. म्हणजे हे बघा
आज बघूया मोर्डेकरांचा साज विहान हातामध्ये घेतलाय.
चिपळूण तालुक्यातल्या तुरुंबाव गावचे मोर्डेकर एक हौशी कलाकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
अरे बापरे, ऑर्डर सगळ्या गेलेल्या आहेत म्हणताय, सगळे संपलेत.
हातीमध्ये ही एकच जोडी असते आणि गावठीमध्ये पाल्यांची एक जोडी.
अरे वा झकास. चला इथे तर वडापाव आहे, आपण पुढच्या दुकानात जाऊया, बघूया काय मिळतं ते.
पाले गाव तुरुंबाववाले मोर्डेकर.
संपले सगळे? बरोबर. बघा एवढे मोठे मोठे ऑर्डर्स असतात आणि बघा असे दमून येतात शेतातून, भिजून येतात आणि असे गरमागरम वडापाव खातात. <laughs> चालू द्या.
मालकाकडे बैल वळला, मोर्डेकरांकडे बैल वळवायला बघतोय.
सो आता पुढे बघूया. बघा पुढे बघा, आपला दादा आहे, हा आपला खास ओळखीचा आहे.
स्पर्धेचा नियम म्हणून एकदा सगळ्यांना सांगतो, आदल्या किंवा
कधी आला शर्यत इकडे तर या दादाकडून काही पण विकत घ्या. बघा टाइमपास आहे सगळा. इकडे नळ्या आहेत, हे मस्तपैकी तिखट वाटाणे आहेत, इतर काही आहेत, वेलची बिलची आहे.
बाहेरचा बैल बघा आहे.
आता बाकी काही खाणारे पण मंडळी आहेत गावाकडे, आहे ना.
चला जोडी नंबर नऊ ओझरकर.
सो कधी आला तर या दादाला भेटा, आपला खास मित्र आहे, प्रत्येक शर्यत इकडे असतो.
हजार रुपयाचं बक्षीस आले ते घेऊन जा.
चला दादाकडे आता नंतर आपण फुटाणे वगैरे घेऊ. चणे कसे आहेत दादा? हा दहा रुपये, एकदम बजेटमध्ये.
पटापट येऊन पैसे दिले होते ठीक आहे, उशिरा आला तर जीएसटी लागेल.
अरे झकास.
एक चांगली
आता इकडे बघा चायनीज मेकिंग चाललंय, चायनीज भजी चाललंय इकडे बघा.
दादा सांभाळून
तो असे गावाकडे आहेत ना, इकडे मंडळी चायनीज खाते. गावाकडे असे या शर्यती दरम्यान असे वेगवेगळे प्र खाद्यपदार्थांचे स्टॉल चाललेले असतात. हे बघा मस्तपैकी मंचुरियन भजी चालली आहे.
बावरे आणि हरण्याची जोडी
तुम्हाला या ताई शर्यत इकडे प्रत्येक शर्यत इकडे भेटतील, कधी आलात तर नक्कीच खाऊ शकता. मंचुरियन खूप खूप खास मस्त बनवतात. तर मंडळी हे बघा, ताई कसा प्लेट आहे? अच्छा वीस रुपयामध्ये किती येतात? आठ पीस. बरोबर.
हा काय काय नाराज काय तो, तू वाढव वाढव त्याला वाढव.
अच्छा चायनीजचं पण तुमचंच आहे?
कमी नाही पडत त्याला ढकला या लागते.
अच्छा अच्छा अच्छा. चला बरे, इकडे आहेत ना सगळे जॅकी मंडळी, हौशी कलाकार ज्यांनी आयोजन केले ते सगळीच मंडळी. काय रे चायनीज खाताय? अरे मजा आहे ना, भिजून यायचं आणि पटकन चायनीज खायचं गरमागरम. आहे काय? ठीक आहे ना.
चला जोडी नंबर दहा
म्हणजे गावाकडे असं सहसा कुठल्या लाईनीत अशी खाऊ गल्ली नाही आहे, पण शर्यत इकडे अशी लाईनीत खाऊ गल्ली असते.
इंदुलकर साहेब आलेले आहेत, त्यांचे हे विजय शेठ आपण हजार रुपये
मजा येते ना, असं काहीतरी गरमागरम खायला मिळतं, पावसाळ्यात भिजायला मिळतं. भले फास्ट फूड असतं पण मजा येते, आनंद घेता येतो. चालू द्या तुमचा. बघा इकडे चायनीज मेकिंग चालले, ते दादा असतात प्रत्येक शर्यत इकडे. हे बघा कोबी एकदम फ्रेश कोबी भजी, चायनीज. दादा व्हेज ना फक्त? अच्छा दोन्ही पण आहे. अरे वा झका. बघा हे हर चायनीज सेंटर आहे, व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे. हे बघा दादा पॅकिंग करतायत, तिकडे मेकिंग चाललंय. पूर्ण फास्ट फूडवरती ताव मारणारी मंडळी पण पाठी बसून एकदम आरामात करतायत. चला मंडळी, जसं जसं आपण एक एक दुकान किंवा एक एक स्टॉल पुढे जातोय ना, तसं वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची रेलचेल आपल्याला पाहायला मिळते. इकडे गरमागरम वडापाव तयार होत आहेत. हे आपण ताई शर्यत इकडे असतात, असता ना तुम्ही? बरोबर. कधी आलात तर तुम्ही नक्कीच खाऊ शकता. इकडे काय आहे तुमच्याकडे? वडापाव आणि मंचुरियन वडापाव, चहा, बरोबर. असे सगळे आहेत बघा, एकदम झकास. अजून गरमागरम तयार होत आहेत. चला आपण पुढच्या स्टॉलला अजून व्हिजिट करूया. सो बघा हे आमच्या आहेत ना गावाकडे कुठली शर्यत असू दे, एक पण शर्यत न चुकवणारा माणूस म्हणजे आमचे हे बघा आमच्या गावातलेच आहेत. मका तुम्हाला खायचा असेल तर यांच्या हातचा. आता इकडे मका भाजण्याचं चाललंय त्यांचं, इकडे शिजवलेला मका आहे, त्यांना पण तुम्ही पाहत असाल कधी शर्यत इकडे. हो कसा आहे मका? पंचवीस रुपये. शिजवलेला
शिजवलेला पे पंचवीस.
आणि भाजलेला? अच्छा, एक नंबर. आता भाजलेला बघा, असा गरमागरम मका खाण्याचा आनंद आहे ना पावसात, काही वेगळाच असतो. हा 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 म्हणजे गावाकडे जे असे कोळसे वगैरे असतात ना चुलीतले, ऑथेंटिकपणा म्हणजे लाकडाचा स्वाद पण त्या मक्यामध्ये उतरला पाहिजे आहे ना.
ज्यानं दोन वर्षामध्ये तो शिवा कोसुमगाव सोडून गेला होता. काल परत एकदा शिवा या ठिकाणी कोसुमकरांच्या ताफ्यामध्ये दाखल झालाय. तो शिवा आता कॅप्टनच्या जोडीला पळायला येणार आहे.
मंडळी असा गरमागरम मका शेकताना बघून आहे ना बाहेर थंड वातावरण आणि इथे येऊन हात पण शेकायला भेटतायत आणि मका पण खायचं वाटतंय.
तर अनेक वर्ष
पण काय आपण पुढचे स्टॉल थोडे व्हिजिट करूया, नंतर मका खायला येतो काय ना.
बघूया,
गरम करून ठेवा, मस्तपैकी बनवून ठेवा.
दाखल झालाय.
आणि बघा लहान पोरे एकदम खाऊवरती ताव मारतायत. काय खाल्लंस ग? काय काय खाल्लंस?
बादशाह.
नाही खाल्लंय? तर मंडळी अजून एका आपण स्टॉलवर आलो, वेदांत व्हेज चायनीज सेंटर. आणि इकडे बघा हे दादा असतात, हे पण शर्यत इकडे असतात प्रत्येक. दादा काय काय आपल्याकडे, काय काय खाद्यपदार्थ आहेत?
काय काय बनवलंय?
हा अच्छा, चायनीज मध्ये सगळंच, वडापाव, चाय, नाश्ता सगळं.
राईस आहे, नूडल्स आहे.
अरे वा झकास. इकडे मेकिंग पण चालले. इकडे बघा असे स्टॉल सजलेले असतात. हा Vedant veg Chinese centre veg आहे. तर इकडे बघा, तर इकडे बघा, हे बघा भजी वगैरे आहेत, मंचुरियन आहेत, बटाटा भजी आहे, कांदा भजी आहे, वडापाव आहे. झकास. हा शिवाय शंकर पळायला लागले वाटतं. गावाला असं बैलगाड्या शर्यतीमध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल तर या दरम्यान या मस्तपैकी वर्षा सहलीचा आनंद घ्या आणि गरमागरम STREET FOOD खा. सो कधी असं थरार अनुभवला नसेल तर या दरम्यान आता बऱ्याच ठिकाणी अशा स्पर्धा चालू असतात. आपण तर व्हिडिओ नाही करत, तुम्ही कोकण बुक, कोकण डायरी आणि अस्सल संगमेश्वरीमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. तर अजून एका स्टॉलवरती आलो आपण. बघा इकडे पण वडापाव मेकिंग चालले, मस्तपैकी गरमागरम चहा. हा हा थर्मासमध्ये भरून, म्हणजे सगळ्यांना सर्व्हिस. काय काय आहे साहेब आपल्याकडे? काय काय आहे?
वडापाव आहे, मिसळ आहे, वडापाव आहे, चहा आहे,
हा वडापाव, चहा एकदम गरमागरम.
गरमागरम.
अरे वा झकास. चला आपण अजून पुढच्या स्टॉलला जाऊया, पुढच्या स्टॉलला बघूया काय आहे. आणि आमचा शुभम आहे ना वडापाव पार्सल घेऊन जातोय. शुभम किती वडापाव घेतलेस?
पंचवीस आहे.
पंचवीस वडापाव. अरे वा बापरे. सो कधी पण कुठल्याही शर्यत इकडे गेला तर ह्या मामांना आणि या मामींना तुम्ही बघत असाल. एकदा तर चक्क मामींनी बैलगाडी ब-, ब-, नांगरणी शर्यतीमध्ये नांगर पकडलेला. नमस्कार मामी, अच्छा, काय काय आहे तुम्ही तुमच्याकडे काय काय मिळतं?
आमच्याकडे वडापाव, मंचुरी, चायनीज भेल, भजी.
हा, पाण्याची बाटली. अच्छा, एकदम मामींच्या हातचा वडापाव कधी आला शर्यत इकडे तर नक्कीच खा, भारी बनवतात. तर चला इकडे बघा मका वगैरे आहे, मस्त गरमागरम शिजवलेला मका, पाण्याच्या बाटल्या आहेत. अजून पुढे एक स्टॉल आहे, तिकडे जाऊया. आणि पाऊस आलाय निखिल, जोरात पाऊस आला रे. असं मस्तपैकी ओलं चिंब व्हायचं आणि गरमागरम काहीतरी खायचं, जबरदस्त. आता अजून एक चायनीज सेंटर आहे, स्वामी समर्थ वडापाव सेंटर आणि व्हेज चायनीज सेंटर, तर त्यांच्या स्टॉलवरती आलो आहोत. इकडे बघा गरमागरम मंचुरियन एकदम तळले जात आहेत. इकडे फ्राईड राईस फ्राईड राईस तयार होत आहे आणि पाठी सगळे कस्टमर बसले आहेत. दादा काय काय आहे, काय काय आहे? एवढं सगळंच आहे, एवढं सगळंच आहे. जका बोलायला टाइम नाही, एवढे सगळे ग्राहक पाठी बसलेत. हा नमस्कार. तर हे बघा, हे जॅकी आहेत ना, पावसात तिकडे भिजतात, मस्तपैकी ओले चिंब होतात आणि इकडे येऊन गरमागरम खातात. अमोल गुरव साहेब आहेत, एकदम नामवंत जॅकी. म्हणजे जॅकी म्हणजे काय मंडळी, तर गावाला इकडे नांगरणी शर्यतीमध्ये आहे ना, जो नांगर घेऊन धावतो बैला मागून किंवा पळवतो बैलजोडी, तर त्याला जॅकी म्हणतात. तर नामचीन जॅकी आमचे अमोल गुरव साहेब आहेत. काय नाश्ता करायला आलो काय? आहे ना, गरमागरम खायला मजा येते ना, कारण प्रत्येक शर्यत इकडे असतात त्याच्यामुळे त्यांना मजाच येते. जर मंडळी तुम्हाला कधी हा एक्सपिरियन्स करायचा आहे तर अशा शर्यत इकडे यावं लागेल आणि मस्तपैकी फास्ट फूडवरती ताव मारावा लागेल. मंडळी पावसाने तर जोर धरलाय, शर्यत बेफाम चालली आहे. पण इकडे बघा एकदम फेमस वडापाव, भजीपाव आणि सगळंच गरमागरम काय खायचंय ना, जिथे मी दरवेळी शर्यतीत येतो त्यावेळी ना वडापाववर ताव मारतो. तर या ताई आहेत आणि दादा आहेत, त्यांचं मस्तपैकी वडापावचं स्टॉल आहे ना. दुसरं काय काय मिळतं तुमच्याकडे?
कांदा भजी, पॅटीस, बटाटा भजी.
एक एकदम फ्रेश आणि एकदम गरमागरम. चहा वगैरे पण आहे का? अच्छा, कधीतरी आलात तर नक्की यांचा वडापाव टेस्ट करा किंवा मग भजीपाव. भजीपाव तर प्रचंड मस्त, पॅटीस पण आहे. सो कधी आलात तर नक्कीच. हे बघा, हे दादा आहेत ना, आमच्या ओळखीचे आहेत दादा. हा, कधी पण आलात तर नक्कीच इकडे वडापाव, पॅटीस किंवा भजी पाव ट्राय करा. चला, हे बघा, हे दादा खातात. कसा आहे वडापाव?
एकदम
हा, एकदम फास्ट फूडचा आनंद घेतायत, आस्वाद घेतायत. इकडे शर्यत, पाऊस आणि गरमागरम वडापाव, अजून काय पाहिजे? तर मंडळी बघा, आपण अजूनही पुढे पुढे स्टॉलवरती आलो. आमचे मित्र भेटले. नमस्कार, हे तुमचा स्टॉल आहे की काय?
होय होय.
होय, काय आहे स्पेशल?
इडली इडली सांबार.
इडली सांबार. अरे वा, हे बघा इडली आणि गरमागरम सांबार. अच्छा, हे पण इडली आहेत, बाप रे. आणि इकडे सांबार बऱ्यापैकी संपलाय आहे ना? अच्छा, कसं आहे प्लेट?
वीस रुपये प्लेट.
वीस रुपये प्लेट. अरे वा, जबरदस्त. तुम्ही या शर्यतीत आहात की प्रत्येक वेळी जाणार आहात आता पंचक्रोशीत?
प्रत्येक वेळी आता पुढे जाणार आहे.
जाणार आहे ना? बरोबर. रिस्पॉन्स चांगला आहे ना? अच्छा, तर मंडळी कधी आलात तर आहे भाऊ आहेत किंवा या ताई आहेत, तर त्यांच्या इकडे मस्तपैकी इडलीच की फक्त आता मेंदूवडा पण बनवणार आहात?
इडली सांबार आहे आज.
इडली सांबार, गरमागरम एकदम सांबार. अरे वा, कधी आलात तर नक्कीच खा. तुला थंडी लागली का रे? हो.
तर मंडळी एवढी मोठी भली मोठी रांग वेगवेगळ्या स्टॉलची. गावाकडे कसं आहे सध्या ह्या पावसाळ्यादरम्यान आहे ना अशा शर्यती होत असतात. शर्यती तर आपले मित्र दाखवता येतात, पण म्हटलं की आगळं वेगळं काय आहे तर हे स्ट्रीट फूड. खरं तर फास्ट फूड आणि स्ट्रीट फूडसाठी आहे ना या शर्यतीमध्ये आहे ना त्यापैकी आहे ना नवनवीन स्टॉल तुम्हाला इकडे पाहायला मिळाले असतील. आणि तुम्ही कधी या दरम्यान गावाकडे आलात आणि शर्यतीकडे आलात तर अशा स्टॉलवरती मग फास्ट फूडचा किंवा गावाकडच्या मंडळींनी तयार केलेल्या फास्ट फूडचा किंवा मग स्ट्रीट फूडचा आनंद घ्यायला विसरू नका. चला आपण पावसामध्ये आनंद घेतोय, आता थोडा शर्यतीचा आनंद घेऊया. पण शर्यतीचा कुठला आनंद घ्यायचा आहे तर आपले तीन चॅनल आहेत, कोकण डायरी, कोकण बुक आणि अस्सल संगमेश्वरी. सो मंडळी झटपट बनवलेला हा व्हिडिओ होता. आता आपण थोडं मका खायला जातोय, मका खाऊया. तर मंडळी बघा आता आपण आहे ना मगाशी सांगितलेलं, हो बनवलात ना आमचा?
हो, बनवलं पण हे पवार शेतकऱ्याकडे पैसे असो नसो पण शेतकऱ्याला जा- आवाज देऊन देणार, या मका घ्या म्हणून.
हा बनवलं बरं. हा पैसे पैसे नाही दिले परवाच्या शर्यतीत भेटून देतात,
हा हा पुढच्या शर्यतीत त्या शेतक त्या दुकानदाराला शेतकरी पैसे आणून देतो, कोणी असू दे.
म्हणजे कोणी दुकानदार असतो ते, एखाद्याकडे बाबा नसतील
हा, पण प्रत्येक दुकानदार शेतकऱ्याला त्या दुकानदाराला शेतकरी पैसे आणून देतो.
बरोबर. बघा याला म्हणतात
आणि एवढ्या दुक- दुकानदाराचं प्रत्येक शेतकऱ्याला सहकार्य असतं साहेब.
बरोबर, म्हणजे शेतकऱ्याला एखादा भुकेलेला असला, कधी आला पैसे द्यायला विसरला तरी पण काय असं ओढाताण नाही.
हा, नाही नाही वाढ काय नाही.
बरं याला म्हणतात मित्रांनो माणुसकी, गावाकडची माणुसकी. चला
शेतकऱ्यांसाठी या दुकानदारांचं लय सहकार्य आहे साहेब.
अरे वा जबरदस्त. तुमचं नाव काय साहेब?
आनंद तुकाराम घावली
अरे वा जबरदस्त. बरं यांना मदत पण करताय ते. <laughs> चालू द्या.
माझ्या घरातला माणूस आहे,
हाय शपथ हो द्या.
पैसे असो नसो.
कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकणार नाहीयेत, परंतु त्यांचे प्रतिनिधी त्यांनी या ठिकाणी पाठवलेले आहेत. जोडी पळत आहे, अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे, सुंदर जोडी पळते आहे.
हा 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 आई शपथ, गरमागरम गरमागरम हात भाजायला लागले. तोडून द्या, तोडून द्या जरा, तोडून द्या.
तोडून द्या,
राजेंद्र भुवन आरोली.
हा आमचा अण्णा आलाय, त्याच्यासोबत आपण हा मका खाऊया मस्तपैकी.
भाजलेले काही शिजले
एक नंबर झकास. होय होय मीच तो झकास, मजा आली. सो आज आहे ना कसं आहे आगळा वेगळा व्हिडिओ शूट करायला मिळाला. नक्कीच कधी या दरम्यान तुम्ही गावाला आला असाल आणि कुठल्या शर्यतीकडे असाल तर नक्कीच अशा फास्ट फूडचा आनंद घ्या. आपण मस्तपैकी मका खातोय. तसं आल्यापासून मी काही ना काहीतरी खातोय. सो कधी मंचुरियन भाजी, कधी बटाटा भाजी, कधी म-, भाजलेला मका, शिजलेला मका, मग चायनीजमध्ये पण आहे बरेच बरेच प्रकार.
आयोजक आपणा बोलवतोय, जरा येऊन त्यांना भेटा.
कोणी इडली विकतंय. सो असे गरमागरम खाद्यपदार्थ या पावसाळ्यादरम्यान किंवा शर्यतीदरम्यान खायला ना मजा येते. सो मंडळी हा घाई गडबडीत बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. मंडळी भेटूया अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.
आहे घे
येवा कोकण आपलं जसा.
जोडी नंबर एकवीस प्रवीण हुमणे आगवे.
दादा, आहे.